नमस्कार महाराज, आज आपण महाधन कंपनीच्या बेन्सल्फ बद्दल माहिती घेणार आहोत. याच्यामध्ये जो सल्फर आहे तो इतर कंपनींपेक्षा किंवा इतर सल्फरांपेक्षा वेगळा का आहे, भारी का आहे, याची सगळी केमिस्ट्री आपण समजून घेणार आहोत. तर महाराज, याच्यामध्ये आपण काय काय समजून घेणार आहोत, तर याच्यामध्ये घटक काय आहेत बेन्सल्फमध्ये, याचे फायदे काय आहेत, हे बेन्सल्फ कुठल्या इतर खतांबरोबर वापरलं पाहिजे आणि कुठल्या इतर खतांबरोबर वापरलं नाही पाहिजे, आणि त्यानंतर जे जे खत तुम्ही सांगताय साहेब त्याच्यासोबत का नाही वापरलं पाहिजे, याचीही माहिती आपण घेणार आहोत. तर सुरुवात करायची का राजे हो? करूया. तर महाराज, महाधन बेन्सल्फ, महाधनचं अजून एक मोठं ब्रँड, खूप मोठ्या प्रमाणात प्रमोशन मार्केटिंग याच्यावर केली जाते महाराज. आणि खूप मोठ्या प्रमाणात ऊसाचे शेतकरी, कांद्याचे शेतकरी, कपाशीचे तेलबियाचे शेतकरी, जे तेलबिया आहे, सोयाबीन, कापूस जे असेल तिथे खूप मोठ्या प्रमाणात वापरलं जात आहे. दुर्दैव आमचं थोडंसं आहे इकडे जळगाव जिल्ह्यामध्ये की अजून याचं एवढं माहीत नाही आहे. म्हणजे माझं जळगाव जिल्हा पूर्ण मी कन्सिडर नाही करू शकत, पण माझं जेवढं दुकान आहे त्याच्या आजूबाजूचे शेतकरी बेन्सल्फ किती वापरतात मला माहिती आहे, कारण की त्यांना तेवढं टेक्निकल नॉलेज नाही आहे की तेलबियामध्ये तेलाचं प्रमाण वाढवण्यासाठी बेन्सल्फचा वापर केला जातो बा. तर चला महाराज, एक एक गोष्ट समजून घेऊ आपण. तर पहिली गोष्ट आहे महाराज, याच्यामध्ये घटक. तर याच्यामध्ये इलेमेंटल सल्फर 90% आहे जिथे त्यांनी लिहिलेलं असतं, आणि नंतर बेंटोनेटेड क्ले 10% आहे महाराज. तर हे जे खत आहे, हे खत तुम्हाला कंपनीवाले सांगत असतील की हे दिल्यानंतर 4 ते 6 महिनेपर्यंत पिकाला सल्फर देत राहतं, तर ती सगळी जादू जी आहे महाराज ही बेंटोनेटेड क्लेची आहे. हे पूर्ण बेनिफिट समजावून सांगितल्यानंतर हे बेंटोनेटेड क्ले काय भानगड आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगेल महाराज. तर पहिला बेनिफिट जो आहे इन्क्रीज the chlorophyll. Maharaj, सल्फरचा मेन रोल जो आहे अमिनो ॲसिड तयार करतं, म्हणजे पिकामध्ये हरितद्रव्य तयार करून प्रकाश संश्लेषणाचं काम जास्त करतं. प्रकाश संश्लेषणाचं काम जर व्यवस्थित झालं, लहान पोरांना आपण कसं म्हणतात नऊच्या उन्हात ठेवा, त्यांना थोडंसं प्रकाश भेटू द्या, तर तसाच प्रकार महाराज प्रकाश संश्लेषणाच्या कामामध्ये पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हरितद्रव्य तयार होतं. हरितद्रव्य तयार झालं की पीक हिरवगार होतं, अन्न चांगलं तयार होतं आणि पिकाच्या वाढीसाठी खूप मदत होते. तर हे माझा क्लोरोफिली डेव्हलपमेंटचं काम. मी पहिलाच मुद्दा बोललो की इम्प्रूव्ह the oil content. Maharaj, जेवढे तेल बियावाले शेतकरी असतील, तुमचं सोयाबीन असू द्या, तुमचं सूर्यफूल असू द्या, तुमचं कापूस असू द्या, तुम्हाला हात जोडून विनंती आहे महाराज, एक बॅग कसली कमी टाका, पण हे बेन्सल्फ सल्फर तुमच्या पिकाला टाकतच चला. एकरी 10 ते 20 किलो, 20 ते 30 किलो, ज्याचं ज्याचं पिकाचं जसं जसं रेग्युलेशन आहेत, नॉर्म्स ठरलेले आहेत युनिव्हर्सिटीचे, त्यानुसार का टाकत नाही महाराज.
तर चला, ऑइलचं प्रमाण वाढवण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात काम करतं महाराज. नंतर तिसरं काम काय आहे? टेस्ट आणि क्वालिटी वाढवणं महाराज. टेस्ट आणि क्वालिटी म्हणजे महाराज, कांद्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हे बेन्सल्फ वापरलं जातं. का वापरतात माहिती आहे का? पंजन्सी म्हणजे तिखटपणा. तुम्ही कांदा कापा, डोळ्यांमध्ये आसू येतात, एक झणका बसतो, तर तो जो वास आहे, तो जो ह्याच्यासाठी महाराज बेन्सल्फचा वापर केला जातो कांद्यामध्ये पंजन्सी टिकवण्यासाठी. आणि बेन्सल्फमुळे काय होतं? टिकवण क्षमताही वाढते. दुसरी गोष्ट महाराज, ऊसामध्ये साखरेचं प्रमाण वाढवण्यासाठी आणि भाजीपालामध्ये ज्यूस म्हणजे त्याचावाला रसाचं प्रमाण वाढवण्यासाठी भाजीपाल्यामध्ये याचा वापर होतो महाराज. हे आहे महाराज टेस्ट आणि क्वालिटी. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे महाराज, बेन्सल्फ दिल्याने इतर गोष्टींनाही फायदा होतो. बेन्सल्फ दिल्याने तुमच्या जमिनीमध्ये जर झिंक पडून असेल, तर दुसऱ्यासोबत फिक्स असेल किंवा पिकाला उचलता येत नसेल, फॉस्फरस पडून असेल, बोरान पडून असेल, बघा इथे मी म्हटलेलं आहे झिंक, फॉस्फरस आणि बोरॉन हे उचलून देण्याचं काम सोपं होतं महाराज झिंक आपलं सल्फरमुळे. म्हणजे कसं, एक जर तुमचा एक गरिबीमध्ये जर कुटुंब असेल महाराज, तर त्याच्यातला घरातला एक बी नोकरीला लागून गेला ना, तर पुढचं पूर्ण लाईफ सुधरून जाते त्या घराची. तर तसाच प्रकार आहे महाराज याच्यामध्ये. म्हणजे नुसतं सल्फर आला ना, तर त्या पिकाला बोरान बी भेटतं, झिंक बी भेटतं आणि फॉस्फरस बी भेटतं. म्हणजे बाकीची गोष्ट भेटल्यामुळे त्या पिकाची सर्वांगीण वाढ खूप चांगली होते. हे तीन गोष्टी जरा महाराज. इम्प्रूव्ह the yield साहजिकच आहे. जर एवढे फायदे होत असतील तर पिकामध्ये क्वालिटी यील्ड येणार म्हणजे येणार महाराज. त्याच्यामुळे चमक वगैरे जे जे पीक असतील त्याच्यामध्ये तो दिसतं महाराज. अजून सगळ्यात महत्त्वाचा जो हे आहे महाराज मुद्दा, महाराज सल्फर हे बुरशीनाशक म्हणून आणि कीटकनाशक म्हणून काम करतं. बुरशीनाशक म्हणजे जमिनीमध्ये पावडरी मिल्ड्यू, डावणी पावडरी मिल्ड्यूसाठी कव्हर करण्यासाठी सल्फरचा उपयोग होतो महाराज पिकामध्ये. दुसरी गोष्ट, सल्फरचा फायदा अजून कशासाठी आहे माहिती आहे का? लाल कोळी पडते उन्हाळ्यामध्ये पिकांमध्ये, पूर्ण प्लांट खराब करून टाकते. तर झाडामध्ये सल्फरचं कंटेंट चांगलं राहिलं, तितकं ते कधी चांगलं राहील जेव्हा तुम्ही सल्फर द्याल महाराज. तर ते लाल कोळी पिवळा कोळीचं प्रमाण कमी करण्यासाठी बी सल्फर काम करतं महाराज. एवढे फायदे आहेत सल्फरचे. टाकतो का रे आपण सल्फर? टाकतो ना साहेब, मी टाकतो ना, पण माझा बाजूवाला टाकत नाही. आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये एकदम कमी टाकता महाराज. तुम्ही पुणे, सातारा, सांगली तुम्ही आहेत थोडेसे तिकडे सदनपट्टा आहे, तिकडे नाही वापरतात अजून या गोष्टी, कारण की कंपनी ही तिकडची आहे, खूप मोठ्या प्रमाणात मार्केटिंग ही तिकडे होते. इकडे थोडंसं आहे, थोडंसं लॅक आहे, पण आपण पोहोचवणार. चला ठीक आहे महाराज. तर मी एवढे फायदे गिनवले, एवढे फायदे गिनवले. आणि ह्या सल्फरचा सगळ्यात मेन फायदा काय आहे? कुठलं सल्फर महाराज 4 महिने 3 महिन्यापर्यंत लागू पडत नाही, पण हे लागू पडतं. कारण की सल्फर वेगळा आहे का? बाकीचे जे सल्फर येतात पाण्यातून द्यायचे वगैरे, याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये काही वेगळा सल्फर आहे का? तोच महाराज. फक्त जादू आहे फक्त हे बेंटोनेटेड क्लेची. म्हणजे महाराज ही बेंटोनेटेड क्ले म्हणजे काय लफडा आहे? तुम्ही व्होल्कॅनो इरप्शन पाहिलंय का? व्होल्कॅनो इरप्शन महाराज, ज्वालामुखी फुटतो बघा, आणि ज्वालामुखी फुटल्यानंतर तिथे बघा असे थरवर थर थरवर थर आपले चिखलसारखे थर लागत जातात. ज्यांनी ज्यांनी ज्वालामुखी बघितला असेल म्हणजे ते ज्वालामुखी शांत झाल्यानंतर तो थर लागत जातो. तो महाराज त्याची ॲश राहतो, ॲश म्हणजे व्होल्कॅनो ॲश. म्हणजे व्होल्कॅनो ॲश म्हणजे काय, त्या व्होल्कॅनोची राख राहते महाराज. त्या राखलाच काय म्हणतात महाराज माहिती आहे का? बेंटोनेटेड क्ले. म्हणजे त्या व्होल्कॅनोची राख सुद्धा वाया जाऊ देत नाही कंपनी, ती राख आणते महाराज. मग ती राखच का बरं आणता, आपली जमिनीची माती का बरं नाही? क्ले म्हणजे ती माती का बरं आणता, राख का बरं आणता, ही राख का बरं वापरत नाही महाराज? त्या राखमध्ये अशी प्रॉपर्टी आहे, दोन प्रॉपर्टी आहेत त्या राखमध्ये. तर त्या रॉकमध्ये पहिली प्रॉपर्टी महाराज ॲब्झॉर्प्शन. ॲब्झॉर्प्शन म्हणजे ऑब्झर्व करून धरतं. म्हणजे आपण जो पाणी धरणारा पंच राहतो का, त्याला दाबलं पाण्यामध्ये की पाणी सोक करून घेतं, तसं ते जमीन ती तिच्या पाण्याचा संपर्क आला की ते पाणी ऑब्झर्व करून घेतं. दुसरी गोष्ट स्वेलिंग, फुगतं महाराज ते, म्हणजे पाण्याच्या संपर्कात आलं की स्वेलिंग होईल, ऑब्झर्व केल्यानंतर फुगेल, साधारण आहे. हे दोन प्रॉपर्टी ह्या राखेमध्ये आहेत, जे की जेव्हा व्होल्कॅनो इरप्शन होतं, ज्वालामुखी फुटतो, त्याच्या राखपासून हे बनवले गेलं. याचा फायदा काय होतो महाराज? याचा फायदा एवढा आहे ह्या बेंटोनेटेड क्लेचा, याच्यामुळे जेव्हा जमिनीमध्ये तुम्ही हे टाकाल तर सल्फर कितीही पाऊस पडला तर वाया जात नाही, कारण की ते जेवढं फुगायचं तेवढं फुगून जातं. त्याच्यामुळे दुसरा फायदा काय होतो, बाइंडिंग. बाइंडिंग म्हणजे ते सल्फरला असं धरून ठेवतं आणि थोडं थोडं पिकाला जसं पाहिजे तसं देत राहतं. एवढे फायदे होतात महाराज. त्याच्यामुळे याची लागण्याची क्षमता शेवटपर्यंत चालू राहते. कितीही तुफान पाऊस येऊ दे, काय येऊ दे, हे मातीबरोबर चिपकून राहतात, कारण की हे मातीपासूनच बनलेले आहेत. आणि हे तिसरा महत्त्वाचा फायदा, हे जमिनीला बेंटोनेटेड क्ले कुठल्याही प्रकारचं नुकसान करत नाही. हे जसं जसं जमिनीमध्ये बायोडिग्रेडेबल होऊन जातं, जमिनीमध्ये नाश पावून जातं अशा सल्फरचं काम संपल्यानंतर. इतके फायदे आहेत बेंटोनेटेड क्लेचे. म्हणून हे बेंटोनेटेड क्ले, म्हणून मी जे सांगितलं हे बेंटोनेटेड क्लेची जादू काय आहे तर ही आहे, तुम्हाला समजलं असेल महाराज. तर आता पुढच्या मुद्द्यावर येऊ की याला जो सगळ्यात महत्त्वाचा आहे, मला माहीत आहे की तुम्ही नाही विचार करत, तुम्ही बेन्सल्फ टाकताना कुठल्या खताबरोबर टाकलं पाहिजे आणि कुठल्या खताबरोबर नाही टाकले पाहिजे, ही चर्चा आपण करणार आहोत. तर टाकताना महाराज तुम्ही बेन्सल्फला युरियाबरोबर टाकू शकता, पोटॅश बरोबर टाकू शकता, सल्फेट ऑफ पोटॅश येतो SOP त्याच्यासोबत टाकू शकता, 3-15 सोबत टाकू शकता, 12-32-16 बरोबर टाकू शकता, 10-26 बरोबर टाकू शकता, इकडे SOP बरोबर टाकू शकता. झिंक सल्फेट पण मायक्रोन्यूट्रनमध्ये झिंक सल्फेट सोबत टाकू शकता आणि बोरॉन सोबत टाकू शकता. म्हणजे जेव्हा आपण मिक्स डोस देतो तेव्हा ह्या खतांसोबत तुम्ही टाकू शकता. मग कुठल्या खतांसोबत टाकू नाही शकत मी, तर महाराज कुठल्या not use with, तर DAP बरोबर बेन्सल्फ टाकू नका.
याच्यावरून एवढे बोमलतील महाराज. आता मी जर हे सांगून दिले DAP बरोबर टाकू नका, तर असे कमेंट येतील. तुम्ही कमेंटा वाचा महाराज, कशा कशा कमेंट येतात की DAP बरोबर का बरं नाही, DAP मध्ये काय आहे, DAP मध्ये तर फॉस्फरस आहे, मग डायरोविचमध्ये बी फॉस्फरस आहे, असं असं एवढं येईल ना, तर मी तेही सांगेल तुम्हाला पुढे. तर महाराज DAP बरोबर वापरू नका, हे कोणी वापरू नका. ज्या शेतकऱ्यांना 95% ॲक्युरेसी करायची आहे त्या शेतकऱ्यांनी, बाकीच्यांना नाही बा चालतंय तर 95% तुम्ही वापरू शकता. 5% सुद्धा मला चुका नाही पाहिजे वा, त्या शेतकरी DAP सोबत जाऊ नका महाराज. असे भरपूर शेतकरी आहेत गावांपरत की ते शून्य चूक करतात आता, नाही करेंगे नाही, 5% सुद्धा रिस्क नाही घेणार. ज्यांना असं वाटतंय की 5% सुद्धा मला रिस्क नाही घ्यायची त्यांनी DAP टाकू नका महाराज. दुसरं, ज्यांना असं वाटतंय 5% सुद्धा मला रिस्क नाही घ्यायची तर त्याला सिंगल सुपर फॉस्फेट सोबत बी वापरू नका बेन्सल्फला. तुम्हाला चला येडा झालाय का, येडा झालाय महाराज. असंच मला रायजा मिकाच्या टायमाला, मायक्रोरायझाच्या टायमालाही म्हटलं होतं. ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे, तुम्हाला नंतर समजेल. नंतर कॅल्शियम नायट्रेट सोबत टाकू नका महाराज, कारण की यांच्या सगळ्यांसोबत रिॲक्शन होते आणि हा जो सल्फर आणि हा याच्यातला फॉस्फरस वाया जातो, याच्यातला फॉस्फरस वाया जातो, याच्यातला कॅल्शियम वाया जातो, पिकाच्या अनअवेलेबल फॉर्ममध्ये जातो, त्याचा बेन्सल्फचाही फायदा होत नाही आणि तुमचा DAPचा सिंगल सुपर फॉस्फेटचा, कॅल्शियम नायट्रेटचा, नंतर जिप्समचा बी फायदा होत नाही. जिप्समही टाकू नका. एवढ्या गोष्टी टाकू नका आणि एवढ्या गोष्टी टाका महाराज. तर तुम्हाला सांगू का महाराज की DAP आणि सिंगल सुपर फॉस्फेट SSP याच्यासोबत का चालत नाही? सांगितलं असतो थोडंसं, इथे दाखवून देतो मी, कारण की गांजा गँगचे अध्यक्ष आहेत, शेतकऱ्यांना तर काही घेणं देणं नाही बिचारांना, ते तर त्यांना जेवढं सांगितलं ते सांगितलं की असं असं सांगितलं तर ते रिस्क नाही घेणार. पण काही गांजा गँगचे अध्यक्ष काहीतरी चूक करून याला बोललं कसं जाईल, अडकलं कसं जाईल, त्याच्यासाठी मी मुद्दा सोडून जातोय, मी मुद्दा क्लिअर करत नाहीये की का बरं DAP सोबत करायचे नाही. आणि ज्यांना खरंच वाटतंय की नाही यार मला हे माहितीच करून घ्यायचं, हे लपडा काय आहे DAPचा, तर तुम्ही कॉल करू शकता. कारण की हे गांजा गँगना कमेंट करू द्या महाराज, कमेंट केला तर तेवढाच व्हिडिओ व्हायरल होतो, नाही कमेंट नाही सांगून दिला ना ते कमेंट नाही करणार. तर सॉरी महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.